मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा, N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा अर्बन चॅरिटेबल सोसायटी अंतर्गत सहकार विद्या मंदिर बुलढाणा आणि नांदेड जिल्ह्यात अठरा शाळांनी दहावी निकालात उत्तुंग भरारी घेत बाजी मारली आहे. सहकार विद्या मंदिराच्या या भव्य यशाचं सर्वत्र कौतुक होत आहे. बुलढाणा शहरातील सहकार विद्या मंदिराच्या शाळेनं आपली शंभर टक्के यशाची परंपरा कायम राखली आहे. सुमारे एकोणचाळीस विद्यार्थ्यांनी नव्वदपेक्षा जास्त गुण प्राप्त करत विक्रम केला. यामध्ये अभिनव शिरसाट यांना सत्त्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळवत प्रथम क्रमांक, तर अनुष्का साखरे हिनं सत्त्याण्णव टक्के मिळवत द्वितीय क्रमांक मिळवलाय. तसेच सहकार विद्या मंदिर सुलतानपूर येथील प्रणव बोडके यास पंच्याण्णव टक्के, तर चिरंजीव अनुज भाडापुरे यास चौऱ्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण प्राप्त करून अनुक्रमे प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळवलाय. सहकार विद्या मंदिर धामणगाव बडे येथील कुमारी सानिका वाघमारे आणि कुमारी सलोनी जयस्वाल यांनी शहाण्णव पूर्णांक वीस टक्के आणि कुमारी तेजस्विनी वैराळकर हिस पंच्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुण प्राप्त करून अनुक्रमे प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळवलाय. सहकार विद्या मंदिर साखरखेर्डा येथील कुमारी गौरी काटे हिस सत्त्याण्णव पूर्णांक साठ तर कुमारी नम्रता दळवी ही सत्त्याण्णव पूर्णांक चाळीस गुण प्राप्त करून अनुक्रमे प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळवलाय. सहकार विद्या मंदिर सिंदखेड राजा येथील कुमारी आरती ठाकरे ही चौऱ्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के तर कुमारी श्रद्धा वाघ यांनी चौऱ्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के आणि चिरंजीव यश खरात यास चौऱ्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण प्राप्त करून अनुक्रमे प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळवलाय. सहकार विद्या मंदिर बीबी येथील चिरंजीव श्रीहरी दराडे आणि कुमारी ऋतुजा काकडे यांना शहाण्णव टक्के तर चिरंजीव ऋषिकेश कणखर, चिरंजीव प्रफुल्ल हिवाळे आणि चिरंजीव अजिंक्य आठवडे यांनी पंच्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुण प्राप्त करून अनुक्रमे प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळवलाय. सहकार विद्या मंदिर मोताळा येथील कुमारी भक्ती पाटील हिस सत्त्याण्णव पूर्णांक चाळीस तर कुमारी श्रुती धोरण हिस सत्त्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण प्राप्त करून अनुक्रमे प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळवला. सहकार विद्या मंदिर धाड येथील कुमारी तृप्ती दंदर आणि कुमारी गायत्री साखरे यांना पंच्याण्णव पूर्णांक वीस टक्के तर चिरंजीव महेंद्र शिरसाट यांना पंच्याण्णव टक्के गुण प्राप्त करून अनुक्रमे प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळवला आहे. सहकार विद्या मंदिर वरवट वकाल येथील कुमारी रुचा चौकट ही अठ्ठ्याण्णव टक्के तर कुमारी धनश्री दाभाडे आणि कुमारी मयुरी बोंडे यांनी शहाण्णव टक्के गुण प्राप्त करून अनुक्रमे प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळवला आहे. सहकार विद्या मंदिर देऊळगाव राजा येथील कुमारी आदिती सुरडकर ही पंच्याण्णव टक्के तर चिरंजीव गोपाल गव्हाणे यास चौऱ्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण प्राप्त करून अनुक्रमे प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळवलाय. सहकार विद्या मंदिर डोंगर खंडाळा येथील कुमारी वैष्णवी राजपूत हीच त्र्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के तर कुमारी गायत्री बर्डे हीच ब्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुण प्राप्त करून अनुक्रमे प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळवलाय. सहकार विद्या मंदिर उदयनगर येथील चिरंजीव सोहम झाडे यास चौऱ्याण्णव पूर्णांक वीस टक्के तर चिरंजीव सोमेश हिवरकर त्र्याण्णव टक्के गुण प्राप्त करून अनुक्रमे प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळवला. सहकार विद्या मंदिर जळगाव जामोद येथील चिरंजीव राम राठी यास शहाण्णव टक्के तर कुमारी स्नेहल घाटे हीच पंच्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण प्राप्त करून अनुक्रमे प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळवलाय. सहकार विद्या मंदिर पिंपळगाव राजा येथील कुमारी अपेक्षा बोंबटकर हीच शहाण्णव पूर्णांक वीस टक्के तर कुमारी वैष्णवी वानखेडे हीच पंच्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण प्राप्त करून अनुक्रमे प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळवला. सहकार विद्या मंदिर देऊळगाव मही येथील चिरंजीव राहुल नागरे यास सत्त्याण्णव पूर्णांक वीस टक्के तर कुमारी आर्या शिंगणे हीच चौऱ्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुण प्राप्त करून अनुक्रमे प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळवला. सहकार विद्या मंदिर डोणगाव येथील चिरंजीव सुजल सुर्वे यास शहाण्णव पूर्णांक वीस टक्के तर चिरंजीव आदित्य पिंपरकर यास पंच्याण्णव टक्के गुण प्राप्त करून अनुक्रमे प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळवला. सहकार विद्या मंदिर जानेफळ येथील चिरंजीव साहिल पाडोळे यास एक्क्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के तर कुमारी चैताली काळे हीच एक्क्याण्णव टक्के गुण प्राप्त करून अनुक्रमे प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळवला. सहकार विद्या मंदिर धर्माबाद येथील चिरंजीव शिवम मोरडे यास सत्त्याण्णव पूर्णांक साठ तर चिरंजीव युवराज झवर यास शहाण्णव पूर्णांक साठ टक्के गुण प्राप्त करून अनुक्रमे प्रथम आणि द्वितीय क्रमांक मिळवला. विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेल्या या अभूतपूर्व यशाबद्दल बुलढाणा अर्बनचे संस्थापक अध्यक्ष राधेश्यामजी चांडक आणि संस्थेचे अध्यक्ष कोमल सुकेश झवर, संस्थेचे मुख्य कार्यकारी संचालक डॉक्टर सुकेश झवर यांनी सर्व विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. विद्यार्थ्यांनी त्यांच्या यशाचं श्रेय अध्यक्षा कोमल झवर, प्राचार्य, मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक वृंद यांना दिले आहे.
City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.